Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
कुठल्याही प्रकारची असं स्वातंत्र्य या ठिकाणी दिसत नाहीये. जेल भरो करण्याचा मुख्य उद्देश आहे, सगळ्यात पहिला मुद्दा आहे का EVM machine. Doctor Babasaheb आंबेडकरांनी खूप बहुमोलाचा अधिकार आपल्याला मताचा दिला आणि तो मताचा अधिकार आज आपल्या या EVM मशीनच्या माध्यमातून शून्य करण्यात आलेला आहे. आपल्या बहुजनांचा मताचा जो अधिकार आहे तो शून्य झाल्यामुळे आणि हे 3.5% ब्राह्मण जे आहेत ते आज आपल्याला केंद्रात, राज्यात शासक बनून बसलेले आहेत. जे 3.5% ब्राह्मण आहेत ते साधे ग्रामपंचायतमध्ये पंच म्हणून सुद्धा निवडून येऊ शकत नाही, तरी आज आपल्या SC, ST, minority, OBC बांधवांवरती शासन करत आहेत आणि आपल्यामध्ये वारंवार वादविवाद निर्माण करून ते राज्य करत आहेत. तर आपल्याला सगळ्यात प्रथम हे EVM हटवून आपल्याला जो मताचा अधिकार आहे तो वाचवायचा आहे आणि जो प्रतिनिधी आपल्याला संसदेमध्ये पाठवायचा आपल्या हितासाठी, तो निवडून आणण्यासाठी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बॅलेट पेपरवरतीच निवडणूक झाली पाहिजे. मी राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्तीच्या वतीने आज या जेल भरोमध्ये सर्वप्रथम जेलमध्ये जाण्याची तयारी दाखवत आहे. जय भीम, जय संविधान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.